नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे चौदा अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर शंभर ते दीडशे गाड्यांची मार्केटमध्ये आवक दिसून येत आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
आपली का पंधराशे ऐंशी
हा पंधराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
गणाकोडी
जारकवाडी. किती दिवस झाले मका काढून?
दहा दहा एक दिवस.
दहा एक दिवस. लागवड खर्च काढून बिडून काय खर्च आला?
काय भेटणार?
काय भेटणार नाही.
शेतीच करा सोडून द्यावं लागतील आता. मुलाखत आली पण बरं का आपली.
हो शंभर टक्के.
शेत्या करायच्या शेतकऱ्याला सोडून द्यावं लागणार.
मग
फक्त बाजार वाढले, भाव वाढले, लोकसंख्या वाढली, शेती कमी झाली, फक्त म्हणून बाजार वाढली शेतीची विकत घ्यायला. बाकी शेतकऱ्याला काही भेटणार नाही.
बरोबर.
शेतकऱ्याला काय परवडत? एकरी तीस हजार खर्च आहे माका.
एकरी काय खर्च येऊ राहिला आणि तयार किती होऊ राहिले?
तयार होती तीस बत्तीस क्विंटल, तीस तर होतच नाही. पंचवीस अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस.
आणि किती होते त्यात?
पैसे का मग आता हे काय सव्वा
हम्म
पंधराशे रुपयांनी
पंधरा तीस एक हजार रुपये
तेच तेच
काय परवडलं?
चाळीस हजार तीस
घालायचे आणि तेच काढायचे.
बस.
काय सांगा ना तुम्ही.
रुटीन तशी चालू आहे, तसंच चालू आहे.
शेतकऱ्याला सगळेच त्याच्यात
कांद्याचं तेच आहे आणि मकाचं तेच आहे, काहीच फरक नाही.
वाढ बीड काही नाही. फोटो आहे आपल्या डॉक्टरचा पुढून मागून सगळा.
हा बोला.
अनुदान भेटलं पाहिजे आम्हाला मकाला सुद्धा. मका एक पीक परवडेल नाही आता. कांदा तर गेला, मका गेली, राहिलं काय शेतकरी? शेतकऱ्याला शेती सोडून द्यावं लागणार आता. शेतीच करायची शेतकरी सुद्धा धंदा करायचा, चपला विक, बूट विक, भांडे विका, केस विका. शेतकरी सुद्धा हेच केलं मग बरं नाही शेतकऱ्याला आता. विकायचं खरंच काय शेतकरी सांगा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही?
मग
असं
काय भाव गेली काका मका?
तेरा त्र्याहत्तर.
तेरा त्र्याहत्तर. कुठले तुम्ही?
बावळा.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काल काढली.
काल काढले, आज आणले. कुठलं बियाणं होतं? बियाणं कुठलं होतं
बियाणं माहित होतं.
काका? काय भाव गेली मका?
पंधराशे एक्क्याण्णव.
पंधराशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
आम्ही नगरसूलचे.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस. किती बाकी आहे अजून मका?
माका भरपूर आहे बाकी अजून,
भरपूर आहे.
पण जरा शासनाचं लक्षच नाही हो. सरकारचं लक्ष असलं ना, शासनाचं आधी आपलं मंत्री, आमदार, खासदार काय ना तिकडेच ते मजा करते, त्यांची त्यांची मजा करते ते. इकडे शेतकरी काय अवकाळ होते हा विचार करणे पाहिजे, बरोबर आहे की नाही?
मग
खुर्ची भेटली काही बाबा तिकडं काय वाटतं?
मग येवला इथले जे युट्यूबचा आपलं युट्यूबला पण व्हिडिओ टाकत.
कुठले आपण दादा? काय नेमकं काय तुम्ही सांगा ना तुम्ही, अजून सांगू तुम्हाला काय त्यात काय लाजायचं काय?
सांगा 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 मग
आम्ही काही यांच्या खुर्च्या भेटल्या यायला मालाशी शेतकऱ्याचे काळा उकाळा होत्या, पाण्या पावसाचे माल बाहेर काढणे, तयार करणे, मार्केट भरपूर खर्च येतो. अगदी परपंच चालू होतात, त्याला आधार नाही दुसरा काही. काय आवक आहे त्याला? ते महिन्याला पगार आहे का?
नाही.
ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख लाख रुपये पगार घ्यायचा, तो दोनच पोट तीनच पोट भरत राहतो. शेतकरी पूर्ण खर्च भागवायचा आहे. खताच्या गोण्या दोन हजार रुपये, पावणे दहा हजार रुपये एकर तुले ते बी तुम्हाला कान बाजूला, वाहतूक बाजूला.
मग काढणं बाजूला, मग
याचा सर्वांगीण विचार हे सरकार करत नाही. सरकार फक्त त्यांच्या खुर्च्या भेटल्या हँडल करते तिकडं. काय
एका एकर मध्ये किती खर्च येतो पूर्ण?
एक एकर मध्ये आता समजा एकरी दहा हजार रुपये ते, हा, आणि समजा तीस क्विंटल निघले, शंभर रुपये क्विंटल ना करा तीन हजार ते आपले तीस क्विंटलचे तेरा हजार आणि वाहतूक पंधराशे नगर असेल तिथं किती झाले
हा, काढायला. हा, तीन हजार, तेरा हा, याले पंचवीस हजार रुपये, पंचवीस सव्वीस हजार रुपये,
सव्वीस आणि अं, एकरी दोन थैल्या दोन हजार ना करा हिशोब, साडे अठराशे नाचे. पण हा पुन्हा खताच्या गोण्या करा तीन तीन गोण्या झाल्या कमीत कमी सहा हजाराच्या.
तीस पस्तीस हजार रुपये टोटल खर्च आहे.
आणि सांगा ते काय आज हा? हे जर सरकार म्हणजे मंत्रिमंडळ विचारच करत नाही, ते फक्त निवडले खुर्च्या घेतात तिथं, मग त्यांच्या त्यांच्या खुर्च्या टाक करत्या, कोणाला युवा सोडायचं आणि कोणाला पुढे घालायचं. त्याला जनतेचा विचार नाही. फक्त आले का ऐसा, कारण त्यांची कुत्रे प्रत्येक खेडीतून दोन दोन तीन तीन कुत्रे राहते उड्या मारायला. ते खासदार राहिले, भाऊ आले, भाऊ आले, आमदार आले, दादा आले, हा कुत्रेच मग घाल द्यायला. कारण त्यांचे द्यायला काय मिळते, रोडचे काम मिळायचे, त्याला थकीत बिलं काढायचे. विरोध करायला ए, तू कर लोक म्हणते विरोध थांबून घे भाऊ पुढं विरोध करते, भाऊ पुढं थांबले पाहिजे तुम्ही. ते कसे बोलतील? अरे ते काय बोलते सामने घ्या म्हणा. फडणवीस फडणवीस असा पाहिजे, आता कसं घ्या तुम्ही, असा पाहिजे. त्याला असा मोकळा फिरतो. मुख्यमंत्री झाला ना मतदान मागा कसा मोकळा फिरतो, आता फिर ना,
मग बरोबर
आता का फिरत नाही?
बरोबर.
काय दशा शेतकऱ्याची हा विचार करत नाही.
काय करावं शेतकऱ्यांनी?
याला कारण हे काही, याला कारण शेतकरीचे विद्या मुलं मागं राहण्यास कारण हेच, सरकार लक्ष देत नाही. सर्व्हिसवाल्याचे मुलं सिटीत शिकात्या, गरीबाचे पोरं खेड्यात शिकात्या, त्याला शिक्षण नाही, ते पुन्हा वंचित राहत.
योग्य शिक्षण नाही आपल्या खेड्यागावामध्ये.
योग्य शिक्षण आणि टरार झोपा घ्या शिक्षक लोक, टरार हे माझ्या गट शिक्षण अधिकार चांगल्या वाड्या पाहिजे यांच्या, यायला वेळची वेळी झाली टाक नाही, टरार झोपा घेणारी सापडतील, सापडेल नाही का?
मग मग मग
हे? लगेच जायचं ना एखादा सापडा शिक्षक चालला आमदार फोन आला त्याला अधिकाऱ्याला बसला आता कर गप, <laughs> अधिकारी बसला गप.
मग काय
हा चुकीचं आहे का? हे कोणत्या हे कोणत्या चॅनलला पाहू तुम्ही?
बरोबर आहे सगळं झालं.
व्यापाऱ्याचा काही दोष नाही, त्याला वर पडतं पडून त्या हिशोबाने तो इथं घेईल.
काय नाही. मग बरोबर आहे.
हा नाही पण आता समजा मजूर लावतो आपण, त्याचा काय दोष आहे बिचाराचा? त्याला पडतर पड त्याच मागायची माणूस मजुरी मागणारच, ते आम्हाला देणंच भागी त्याच.
मग
तसं व्यापारी इड आणलाय नेला, त्याला वर त्या लेवलला जाईल माल, त्या पद्धतीने इड घेईल.
मग व्यापाऱ्याची काही चुकी नाही याच्यात.
हा हा तो तोटा तोटा कसं घेईल तो?
मग
तो घरातून धंदे कसं काय करील? त्याला कधी त्याचं पोट नाही भागवायचं. त्याच्या हातात दहा पंधरा लोक दहा लोक राहतात तिकडे फळीवर. सतराशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव हा, त्याचा विचार नाही.
पंधराशे एकावन्न
दोष हा आमदार खासदार मंत्रिमंडळाचा दोष.
त्यांचा दोष आहे.
हा, व्यापारी मी म्हणतो काय दोष?
बरोबर, व्यापाऱ्याचा काही दोष नाही.
मला तुम्ही सांगा, आता आमदार आहे ऐका बरं का, त्याने जर नीट काम केले तर आमच्यासारखी ओरडती का?
नाही.
मंत्रिमंडळात जर नीट आता मग बावीसशे चोवीसशे सरासरी होती, पण चोवीसशे लोक मागायची दीडच आम्ही हं?
मग
त्याने जर लक्ष दिलं तर होईल का दोष? हा? म्हणजे हे म्हणणं सुद्धा यांच्या अवलंबून आहे सरकार.
बरोबर.
आणि हे हजार हजार दोन दोन हजार देते ना मतदाराला, हे सारे आमच्या जीव द्या. याला मला सांगा ना, सात वर्ष इतकं कमी ते हरामखोर मंत्री बी आणि आमदार बी तर यायला पेट्याचे पेट्याच्या फडणवीस असं यावर फक्त सांग ना, अशा मुलाखत झाली पाहिजे सामने.
मग
हा, यायला रस्त्याच्या पेट्या जात्या, प्रत्येक कामातून पेट्या जाते यायला. नाही तर बिचाऱ्याचं काम होतं ठेकेदाराचं.
मग
ठेकेदाराचं काम होतं कसं, वरून चुकीचं काम झालं का, काही लोकांनी विरोध जर केला ना, चुकीचं काम जर झालं तर तो ठेकेदार आमदाराला फोन करतो, मग ते आपाप गप्प.
मग कॉलर काय भाव गेले आता माका? काय भाव गेले? सतराशे साठ. कुठले तुम्ही?
कोपरगाव.
कोपरगाव. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. किती बाकी आहे अजून? एवढीच. कुठलं बियाणं होतं?
आठ घंटा.
आडवांटा काय? सातशे एकावन्न.
चौदा एक रुपया, चौदा पंचवीस रुपये, चौदा पंचवीस रुपये, चौदा शहात्तर, चौदा ऐंशी, एक्क्याऐंशी,
पंधराशे दोन रुपये, अकरा, बारा, वीस, एकवीस, बावीस, एक, चोवीस,
पंधराशे दोन, पंधरा अकरा, बारा, पंधरा वीस, एकवीस, बावीस, तेवीस, पंधरा चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पंधरा बत्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पंधरा पन्नास, एकावन्न, पंधरा एकावन्न, एकावन्न, दोन, पंधरा एकावन्न.
सव्वीस, एकतीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, गुरु.
काय भाव गेले दादा मका?
पंधरा
पंधरा एकावन्न. कुठले तुम्ही?
किती अजून?
कुठचे?
कोण गावचे? दामोड.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस.
पंधराशे एकावन्न.
हा.
सोळाशे.
सोळाशे. कुठले तुम्ही?
आडगाव.
आडगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून मग आठ दिवस झाले आज.
आठ दिवस. किती बाकी आहे अजून मका?
मका काय दोन ट्रॉल्या बाकी राहिल्या.
दोन टारले. काय खर्च, किती खर्च आला एका एकरला?
याला का एकरी जवळजवळ वीस बावीस हजार रुपये खर्च आला.
हा, वीस बावीस हजार.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला? काय अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे ती?
जायला पाहिजे होती दोन हजार बावीसशे रुपये.
मग आता
आता काय करणार?
आपण काही नाही करत.
काय करणार? शेतकऱ्याच्या मालावर काही भावच नाही दादा, काय करणार? अंदाज नाही ना.
मग. माका काय भाव गेली? माका काय भाव गेली बाबा? माका सतराशे छत्तीस. कुठले तुम्ही?
निमगाव लबडे.
निमगाव लबडे. किती बाकी आहे माका अजून?
अजून गज मा काय, आता ही सुरुवात आहे.
सुरुवात झाली. काय अपेक्षा होती तुमची? का
दोन हजाराची तर कमी कमी दोन हजार पाहिजे.
दोन हजार
दोन हजार पाहिजे, पण आता सतराशे गेली नाही पेक्षा बरी.
आईची बरी हो, आता परवडली का?
आता हे मजूर द्यायसाठी उद्योग करू.
काहीच परवडेल नाही, लय अवघड झाली.
काय आता पण मजूर द्यावाच लागेल ना.
मग
सरकारने करून द्यायचं.
काय भाव गेली दादा माका? काय भाव गेली?
ही गेली पंधरा.
पंधरा एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
साबरवाडी देवरगाव.
सापरवाडी देवरगाव. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस झाले, पण भावच नाही राहिला.
सोळाशे एक रुपया, एक दोन, सोळाशे सोळा अकरा, सोळा बारा, सोळा तेरा, सोळा चौदा, सोळा पंधरा, सोळा सोळा, सोळा वीस, एक दोन, एकवीस, सोळा वीस, एक दोन, सोळाशे बावीस, तेवीस, एक दोन, सोळाशे वीस, पंचवीस, सोळा सव्वीस, सत्तावीस, सोळा अठ्ठावीस, सोळा एकोणतीस, सोळा तीस, एकतीस, सोळा बत्तीस, एक तेहतीस, एक दोन, तेहतीस, तीस, एम के पंचवीस, तीस, चौवीस, चौदा, बारा,
ऐंशी,
ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, एक दोन, चौदा, ब्याऐंशी रुपये तीन, भागवत.
तेहतीस.
काय भाव गेले दादा माका? काय भाव गेली?
सोळाशे तेहतीस.
सोळाशे तेहतीस. कुठले तुम्ही?
बामणगाव.
बामणगाव. किती दिवस झाले माका काढून?
तरी आठ दिवस.
आठ. काका माका
चौदाशे ब्याऐंशी.
चौदाशे ब्याऐंशी. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाले दोन दिवस.
दोन दिवस.
हा, पण पहिली वाढेलच होती ते.
हं, आता गार पडली. कु- कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. काय भाव गेले दादा माका?
चार, पंधरा,
सोळाशे सहा रुपये.
सोळाशे सहा.
पंधरा, पंचवीस, सव्वीस,
कुठले तुम्ही?
नगर
सदतीस, चाळीस एक दोन,
नगरसूल. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. किती बाकी आहे अजून?
काही एक टारल्या.